आणि आपण भाषावार प्रांत रचना का मिळवली? मराठी माणसांचं, मराठी भाषेचं, मराठी संस्कृतीचं राज्य मिळवण्यासाठी. ते जर आपण गेल्या पासष्ट वर्षात त्याच्याबद्दलचा निर्णय घेऊ शकलेलो नाही आणि अमराठी शाळांमध्ये मराठीची सक्ती केली की आमची मुलं मागे पडतात, आम्ही महाराष्ट्रात राहून मराठी का शिकायचं, असली मुजोरी दाक्षिणात्य करतात, उत्तर भारतीय करतात. हा माज ते तामिळनाडूत करतील का? हा माज ते पश्चिम बंगालमध्ये करतील का? म्हणजे पश्चिम बंगालमध्ये सीबीएसई बोर्डाच्या शाळांमध्ये सुद्धा बंगाली न शिकवण्याचा माज नाही करू शकत सीबीएसईचे लोक. महाराष्ट्रात का करतात? कारण मराठी लोकांना पाठीचा कणा नाही. मराठी लोक गळ्यात पाटी लावून उभे आहेत विक्रीसाठी. ही जी मराठी लोकांची बिनकण्याची मानसिकता आहे ती केवळ नव्या मराठी कारणानेच बदलू शकते. हे ही हा जो क्रायसिस आहे, हा जो प्रश्न आहे, ही एका अर्थाने मराठी समाजाचं गमावलेलं सत्व पुन्हा मिळवण्याची एक छोटी संधी उपलब्ध झाली आहे.